Hello friend, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर आम्ही चाललेलो आहे पंचवटीला. त्या अगोदर मी तुम्हाला दाखवते की ATM card जे मी बँकेत गेली होती ते आलेलं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकताय ATM card याच्यामध्ये आहे, ते आलेलं आहे पोस्टाने. आणि आज आम्ही चाललेलो आहे पंचवटीला, तर तुम्हाला मी पुढे दाखवते.
तर तुम्ही इथे बघू शकता आम्ही रिक्षामध्ये बसलेलो आहे आणि ही रिक्षा जाणार होती गंगापूर रोडकडनं. तर हे बघा, आम्हाला जाताना साधना मिसळ पण लागलेली आहे आणि त्यानंतर पुढे बारदान फाटा लागतो आणि सरळ मग गंगापूर रोड, तर त्या रस्त्याने जाणार होती ही रिक्षा. आणि आमचा अचानक असा प्लॅन ठरलेला की पंचवटीला जायचं, कारण की वैष्णवीने कधी बघितलेलं नव्हतं, त्यामुळे आम्ही निघालो आणि आम्ही पोचलो होतो RK सिग्नलपर्यंत. तर हे RK circle आहे आणि त्यानंतर डायरेक्ट पंचवटी येतं तिथं. त्यानंतर उतरलो आम्ही आणि उतरल्यानंतर इतके छान असे मातीचे भांडे होते, सगळे जे नाही ती भांडी मिळतात, कुंभारवाडा बोलतात इथे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान छान अशी भांडे आहेत.
वाडा म्हणता ना मग याला, किती का भारी भारी भांडे पाय.
डिझाईन इथं डिझाईन करता ते पाहिजे.
मग
ते आताच करेल कुंभारवाडा.
तर इकडे पुढं आल्यानंतर असं एक बाजूला हनुमान मंदिर आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे गर्दी आहे, दर्शनाची लाईन लागलेली आहे. आणि त्यानंतर पुढे गेल्यानंतर गोदावरीच आहे. तर इथे बघा फुलं प्रसाद वगैरे मिळतो आणि खूप छान असे दगडाचे मंदिरं आहेत जुन्या काळातले आणि लोक लांबून लांबून येतात इथे. तर आम्ही जवळ असून पण जात नाही लवकर. असंच असतं की जवळ राहणारे लोक लवकर जात नाही. पण आम्ही आज पक्का निर्णय केलेला होता की जायचं पंचवटीला, वैष्णवीला बघायचं होतं पंचवटी, तिने नव्हतं बघितलेलं. हे बघा महादेवाचं मंदिर आहे. आणि त्यानंतर आम्ही पुढे पुलावरनं गेलो. इतकं छान असं नितळ पाणी होतं आणि गर्दी पण भरपूर होती. तर इकडं लोक दावं करायला येतात आणि म्हटलं आज मी पण आंघोळ करणार आहे, तर पुढे दाखवते मी तुम्हाला, मी पण आंघोळ केलेली आहे आज गोदावरी नदीमध्ये. आणि श्रावण महिना चालू आहे त्याच्यामुळे खूपच गर्दी होती. तर ह्या साईडने तुम्ही पाहू शकता इकडे संध्याकाळच्या वेळेस गोदा आरती होती. टाईम नाही आम्हाला एवढं माहिती, आम्ही पण संध्याकाळच्याच टायमाला गेलो होतो, पण आम्हाला माहीत नव्हतं किती वाजता आहे आज.
आणि इथे तुम्ही बघू शकताय ती बाई महादेवाची पिंड आहे. अशा छोट्या छोट्या दगडाच्या पिंड्या आहेत मस्त तिथे आणि त्याची पूजा करत होती. तर इकडं सगळे दहाव्याचे लोक होते, म्हणजे दहावं करायला आलेले होते ते रामकुंडावर. आणि इकडून पण मस्त असं निसर्गमय वातावरण होतं. आणि मी वैष्णवीला सांगत होते की इथं असं होतं, हे होतं, ते होतं, कारण की तिला काही माहीत नव्हतं तर. आणि ती विचारायची का हे का बरं आहे, ते का बरं आहे. तर मुलांना खूप असं आश्चर्य वाटतं की एवढं जवळ असून आपण कधी फिरत नाही, त्यामुळे तिला नेलेलं होतं पंचवटी दाखवण्यासाठी. आणि तुम्ही पाहू शकता ह्या पाण्यामध्ये मस्त असं बोट छोटीशी मस्त चालली त्या पाण्यामधनं. आणि त्यानंतर मग आम्ही तिकडनं आंघोळ वगैरे झाल्यानंतर आम्ही गेलो कपालेश्वरला. तर कपालेश्वरला जाताच पाऊस सुरू झाला, तर सगळी धावपळच होऊन गेली. हे बघा कपालेश्वरचं मंदिर आहे आणि जास्त टाईम नव्हता, त्यामुळे आम्ही काही सीता गुफा बघायला गेलो नाही, नाहीतर ते पण दाखवलं असतं मी व्हिडिओमध्ये. तर पाऊस चालू झाला होता, त्यामुळे एका ठिकाणी उभं राहिलो थोडंसं आणि त्यानंतर वरती गेलो, दर्शन वगैरे घेतलं, पण मध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे काही मधलं दाखवलं नाही मी. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.